कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका निमशिरगाव येथे बौद्ध समाजाच्या वतीने बुद्ध जयंती निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना आंबेडकर म्हणाले, निव्वळ महामानवांचे पुतळे उभारून चालणार नाहीत, तर त्यांचे विचार देखील आत्मसात करण्याची गरज असल्याचं सांगितलं. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सभेत रूपांतर झाले. त्यानंतर सतत 12 तास अभ्यास केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भंते यश काश्यपायन, भंते सिरिसारो, भंते रतनबोधी, राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे, जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, सरपंच, उपसरपंच आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी चौथी कक्षामध्ये पढतो आणि मी 12 तास अभ्यास केलो आणि मी सोशल सायन्स, इंग्लिश, हिंदी ते वाचलो, म्हणून मला 12 तास अभ्यास करून मला लय आनंद झाला.
मेरा नाम सेजल प्रमोद कामले, मैं 8th class में हूँ. मैंने 12 घंटे पढ़ाई की. उसमें मैंने मेरे सोशल के नोट्स बनाए और इंग्लिश का रीडिंग किया. 12 घंटे पढ़ाई करना मतलब मैं पहले इतना कभी पढ़ाई नहीं करती थी, लेकिन पहली बार मैंने किया तो मैं आगे और भी ऐसी पढ़ाई कर सकती हूँ. 12 घंटे में मैंने सोशल का पढ़ाई किया, रीडिंग, राइटिंग और नोट्स बनाए, कुछ लर्न भी किया.
आणि मी बी फार्म फर्स्ट इयरला शिकायला आहे. आणि आमच्या समाजाने म्हणजे समस्त बौद्ध समाजाने 12 तास अभियान हे एक अभियान राबवलेलं. त्यासाठी म्हणजे लोकांना लहान मुलांच्यामध्ये जागरूकता निर्माण व्हावी, वाचनामध्ये त्यांच्यातनं किमान वाचन निर्माण आवड व्हावी किंवा मोबाईलपासून त्यांना दुरावा मिळावा. त्यातनं थोडं जरी वाचलं तर त्यांना समजावं पाहिजे की बाबा बाबासाहेब काय आहे. एक जरी थोडे एक 4-5 लहान मुलं म्हणजे त्यांना एवढं वाचणं एवढं हे नाही तरी पण त्यांना समजेल असे त्यांना समजून घेतले तरी. मी ना बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनचरित्र म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला. त्यांचे लहानपणापासून शिक्षण, पुढे त्यांना जे जे म्हणजे संकटांना सामोरं जावं लागलं, अस्पृश्यता, भेदभाव, त्यामुळे ते त्यानंतर पुढे ह्या अस्पृश्यतानंतर मग हिंदू धर्मातील दुजाभाव केल्यावर त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतरांची घोषणा केली 1936 साली. त्यानंतर धर्मांतर केले 1956 साली नागपूर येथे. त्यानंतर पुढे आणि बरेच काही आपल्याला त्यांनी देऊन गेले आहेत.
घरामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती आपण आणलेली होती आणि एक मनाला खंत होती की बाबासाहेबांची एक मूर्ती आपल्याला हवी होती आणि त्या त्या दृष्टीनं गेले 4-5 वर्ष आम्ही प्रयत्न केलो. त्यामुळं गावातील समाजातील थोर देणगीदार, हितचिंतक यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य, आर्थिक, मानसिक या सर्वांनी आम्हाला मदत केली. त्यामुळंच आम्ही हा कार्यक्रम करू शकलो. इतकंच नव्हे तर आम्हाला अजून एक असं म्हणायचं आहे की मी आमच्या मंडळाच्या किंवा कुठल्याही कार्यकर्त्याशी चर्चा न करता एक असं जाहीर आव्हान सर्वांना करतो की बाबासाहेबांची जयंती असो किंवा आपल्या समाजापैकी कोणाची जयंती असो, ती डॉल्बीमुक्त व्हावी असा एक माझा मानस आहे आणि त्यासाठी मी जे काही करायला लागेल तो मी प्रयत्न करणार आहे. हीच एक माझी सर्वांना विनंती राहील, आव्हान राहील की डॉल्बीमुक्त कार्यक्रम व्हावे, जयंत्या व्हावीत. त्याऐवजी एक पारंपरिक वाद्य असावं, जेणेकरून वयोवृद्ध लोक, लहान मुलं, महिला ज्यांना काही विकलांग आहेत त्यांना त्या गोष्टीचा त्रास होणार नाही, होऊ देऊ नका अशी मी या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो आणि तसं सर्वांनी सहकार्य कराल अशी आशा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचं मी मनपूर्वक आमच्या समाजाच्या आणि कमिटीच्या वतीनं आभार मानतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
सर्वांना जय भीम. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या 2559 जयंतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. त्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती प्रतिष्ठापना ह्या कार्यक्रमाचं नियोजन 11 तारखेला 12 तास अभ्यासिका हा कार्यक्रम राबवला. सकाळी 7 ते संध्याकाळी 7 हा असा उपक्रम राबवला. ह्या उपक्रमामध्ये 25 विद्यार्थी हजर सहभागी होते. त्यानंतर 15 ही आपण काय केलं, त्यानंतर दुपारी 10 ते संध्याकाळी 5 महाआरोग्य शिबिरचं अभियान केला. त्यानंतर संध्याकाळी 6 ते 9 होम मिनिस्टर महिलांच्यासाठी खास कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानंतर 16 तारखेला माननीय सुजातदादा आंबेडकर यांच्या समवेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती प्रतिष्ठापना, त्यानंतर इतर युवकांना मार्गदर्शन, त्यानंतर हा मूर्ती प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम आम्ही गेली 4-5 दिवस हे कार्यक्रम घेऊन आम्ही हा कार्यक्रम पार पडला. तर हा कार्यक्रम पार पडत असताना सर्व समाज, एकता तरुण मंडळ, सर्व गावातील सर्व बौद्ध समाज, सर्व गावातील नागरिक यांचं मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं. त्यामुळे आमचा हा कार्यक्रम अतिशय ही लाभदायक ठरला.